नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात न्यूज मराठी आणि मी आता आलेलो आहे नीरा नदीच्या पुलावर. नीरा नदीच्या पुलावरून आपण पाहू शकता की नीरा नदीला मोठ्या प्रमाणात पाणी आलेलं आहे. नीरा नदीला पूर आलेला आहे. वीर धरणामधून नीरा नदी पात्रामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी सोडलं जाते आणि त्यामुळे नीरा नदी काठी आपल्याला पूरस्थिती पाहायला मिळते. हा आहे नीरा नदीचा ब्रिटिशकालीन पूल आणि नीरा नदीमध्ये वीर धरणातून सोडण्यात आलेल्या पाण्यामुळे हा पूल आता जवळपास पाण्याखाली जाण्याच्या मार्गावर आहे. सध्या वीर धरणामधून नीरा नदीमध्ये त्रेचाळीस हजार क्युसेक्स इतक्या वेगानं पाणी सोडलं जाते आणि त्यामुळे या पुलाच्या अगदी वरच पाणी आलेलं आहे. जवळपास हा पूल बुडण्याच्या स्थितीत आहे. आणखी जर दहा हजार क्युसेक्सनं पाणी जास्त सोडलं गेलं तर हा पूल हा पाण्याखाली जाईल. नीरा नदीच्या खोऱ्यामध्ये मागील काही दिवसापासून पाऊस होतोय, संततधार पाऊस या ठिकाणी पडतोय आणि त्यामुळेच नीरा नदीच्या खोऱ्यातील जी चारही धरणं आहेत, गुंजवणी, भाटघर, नीरा देवघर आणि वीर, ही चारही धरणं आता पूर्णपणे भरलेली आहेत आणि त्यामुळेच या धरणांमधून नीरा नदीच्या पात्रामध्ये पाणी सोडलं जात आहे. वीर धरणामधून सध्या त्रेचाळीस हजार क्युसेक्स इतक्या वेगानं पाणी सोडलं जाते आणि त्यामुळेच नीरा नदीला आता पूरस्थिती निर्माण झालेली आहे. या खोऱ्यामध्ये आणखी पाऊस पडला तर हेच पाणी सोडण्याच्या प्रमाणात देखील वाढ केली जाईल असं पाटबंधारे विभागाच्या वतीने सांगण्यात आलेलं आहे. तुम्ही पाहू शकताय की नीरा नदीला आलेला हा पूर आहे. मित्रांनो, हे आहे नीरा नदीवरील दत्त मंदिर. दत्तघाट हा पूर्णपणे पाण्याखाली गेलेला आहे आणि दत्त मंदिर देखील बऱ्याच प्रमाणात हे पाण्याखाली गेलेलं पाहायला मिळते. यावर्षी आठ ते दहा दिवसाच्या अंतराने नीरा नदीला आलेला हा मोठा पूर आहे. मागील दोन वर्ष या नदीला कसल्याही प्रकारे पाणी आलं नव्हतं, मात्र आत्ता आपण पाहू शकतो की नीरा नदीला हा दुसरा मोठा पूर आलेला आहे. खरं तर मागील पंधरा दिवसापासून नीरा नदीचं पाणी आटलेलं आहे. नीरा नदीला सतत पाणी वाहत आहे. नीरा नदीच्या खोऱ्यातील सर्व धरणं आता तुडुंब झालेले आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांनी देखील समाधान व्यक्त केलेलं आहे.